आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पस्तीस बारामती लोकसभा निवडणूक प्रत्यक्ष मतदान सात मे रोजी सकाळी सात वाजता सुरू होऊन आज पुरंदर तालुक्यातील बहुतांश मतदान केंद्रावर रांगा दिसून आल्या. दुपारी एक वाजेपर्यंत जवळजवळ बावीस टक्के मतदानाची आकडेवारी दिसून आली. माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी दिवे येथील प्राथमिक शाळेत आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी सर्व नागरिकांनी आपला पवित्र मतदानाचा हक्क बजावला आणि भारताची लोकशाही बळकट करावी असे आवाहन माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी केले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत अ, दिवे या गावामध्ये. अ, लोकसभेची रणधुमाळी अ, संपूर्ण देशामध्ये चालू असताना अ, काल पाच पाच वाजता, परवा दिवशी पाच वाजता आचारसंहिता लागू झाली आणि प्रचार थंडवला गेलेला आहे. आज प्रत्यक्ष मतदानाचा दिवस. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी या मतदानाचा हक्क बजावताना लोक दिसून येत आहेत. अ, दिवेगावचे भूषण अ, माजी सनदी अधिकारी यांनी प्रशासकीय सेवेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अ, त्यांनी महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. कुठे कलेक्टर आहेत, कुठे अ, सार्वजनिक अ, जे सरकारचे निय का काही विषय आहेत त्या ठिकाणी साहेबांनी काम केलेलं आहे. आज ते आपल्याबरोबर आहेत. साहेब, आज तुम्हाला या मतदाना दिवशी मतदारांना काय आव्हान करणार आहात ते सांगा.
या ठिकाणी मी सर्व मतदारांना एवढंच आवाहन करू इच्छितो की भारत हा देश एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा आहे आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला संविधान या देशाला प्रदान केलं तो दिवस आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास.
तत्पूर्वी एकोणीसशे पन्नास पूर्वी काही ठराविक लोकांनाच मतदानाचा अधिकार होता. काही त्यावेळेला संस्थानिक होते, राजे रजवाडे होते, काही श्रीमंत लोक होते, काही शिक्षित लोक म्हणजे डॉक्टर, वकील अशा ठराविक लोकांनाच मतदानाचा अधिकार होता. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून रस्त्यावर राहणारा गरिबातला गरीब माणूस असो किंवा झोपडीत राहणारा गरिबातला गरीब माणूस असो किंवा देशाचे पंतप्रधान असोत किंवा एखाद्या राज्याचे मुख्यमंत्री असोत, या सर्वांना आणि समान हा किंमत असणाऱ्या मता एक एक माणूस एक मत हा हक्क देण्यात आला. सर्व नागरिकांना मी याद्वारे जाहीररित्या आवाहन करू इच्छितो की हा दिलेला हक्क, पवित्र हक्क, घटनेने दिलेला हक्क आपण बजावण्यास कधीही कुचराई करू नये. जाणीवपूर्वक वेळ काढून हा मतदानाचा हक्क बजावावा. ज्या अर्थी ही आपली लोकशाही बहुपक्षीय लोकशाही आहे, त्याच्यामध्ये कोणी कोणाला मत द्यायचं हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे. पण नागरिकाच्या नागरिकांनी स्वतःच्या हक्कापासून स्वतःला वंचित ठेवू नये, हेच याद्वारे मी आपल्याला आणि सर्व मतदारांना आवाहन करू इच्छितो.
अ, धन्यवाद सर. अ, प्रशासकीय सेवेमध्ये प्रदीर्घ अशी सेवा करणारे माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेबांनी एक मतदार मतदारांसाठी एक मेसेज दिलेला आहे आणि तो नक्कीच अ, त्याचं अ, एक पुढे तरी लोक नेण्याचा प्रयत्न करतील आणि जास्तीत जास्त मतदान अ, या बारामती लोकसभेमध्ये होईल यात शंकाच नाही. आपण पाहता सह्याद्री न्यूज चॅनल. आमच्या चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.
असो किंवा सर्वात श्रीमंत उद्योगपती असो, सर्वांच्या मता मताला समान किंमत आहे. म्हणून मी सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करू इच्छितो की हा जो घटनेने तुम्हाला अधिकार दिलेला आहे, कोणत्या पक्षाला द्यायचं, कुठल्या विचारसरणीला द्यायचं, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. पण मतदानात मात्र सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घ्यावा.